हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मी मोनाली रोंदळ तुमचे स्वागत करत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आज बघणार आहोत आपण दोन रेसिपी. पहिली रेसिपी आहे आपली भेंडी फ्राय. तर या रेसिपीला तुम्ही छान असा प्रतिसाद दिला. शॉर्टमध्ये आपण ही रेसिपी बघितलीच आहे. आज आपण थोडी ती डिटेलमध्ये बघूया. आपल्याला हव्या तशा प्रकारे आपण भेंडी कापून घेऊ शकतात. कोणाला उभे आवडतात तर कोणाला गोल, त्या प्रकारे आपण भेंडी कापून घेऊ शकतात. या भाजीला ना थोडंसं तेल जास्त लागतं, त्याच्यामुळे ना थोडं एक्स्ट्रा तेल घ्यायचं, जेणेकरून आपली भेंडी छान फ्राय होईल आणि कुरकुरीत बनणार. तेल छान असं कडक गरम झालं की त्यात दुसरं काही न टाकता डायरेक्ट भेंडी टाकायची आणि ती छान अशी तळून घ्यायची. भेंडी छान तळल्या गेल्यानंतरच तिच्यात आपल्याला हवे ते मसाले टाकायचे, म्हणजे गरम मसाला, लाल मसाला, मीठ, किचन किंग मसाला आणि एक सिक्रेट मसाला सांगू का, जो आपलं लोणचं असतं ना, लोणच्याचा थोडासा मसाला जरी ह्या भाजीत टाकला ना तर त्याची टेस्ट ही खूपच छान अशी लागते. आणि भेंडी छान फ्राय करून घ्यायची. मसाले पण त्याच्यात छान भाजले गेले की त्याच्यानंतर आपण एक झाकण ठेवून एक छान वाफ येऊ द्यायची आणि 5-10 मिनटं वाफ आली ना मग झाकण काढून घ्यायचं. झाकण काढल्यानंतर भेंडी थोडीशी आपल्याला चिकट वाटते, पण टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. जसजशी आपली भाजी शिजत जाते ना तसतशी आपली भेंडीची छान मोकळी होत जाते. त्याच्यानंतर आपण त्याच्यात ना भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं. बघा भाजी किती दिसायला छान दिसते आणि मसालेदार दिसते. जेव्हा ही भाजी गार होते ना तेव्हा ती अशी सुटसुटीत होते. म्हणजे आता बघायला आपल्याला ती थोडीशी चिकट वाटत असेल किंवा ओलसर वाटत असेल, पण तसं काही नाही राहत. भाजी गार होते ना तेव्हा ती खरंच छान अशी सुटसुटीत होते आणि चवीला पण खूप अशी छान लागते. तर चला, पावसाचे दिवस सुरू आहेत आणि पावसाने सुद्धा हजेरी लावली आहे. आता अशा पावसात काहीतरी खायला पाहिजे की नाही, जे की हेल्दी पण असणार आणि 2 मिनिटात तयार होणार आहे. मला ना माझ्या फ्रेंडकडून अशा शेंगा भेटल्या, त्या ह्या शेंगा ना ओल्या होत्या, तर मी याला काय केलं, डायरेक्ट आपले पुरण गाळायची चाळणी असते ना तिच्यात सर्वात प्रथम शेंगा टाकून घेतला आणि त्याला जेवढी माती होती ना ती छानपैकी अशी झटकून घेतली. त्या शेंगांना काहीच न करता डायरेक्ट गॅसवर ठेवून दिला आणि तडतड तडतड तड असा आवाज त्यांचा व्हायला लागला. जसं जशा शेंगा भाजायला लागल्या ना तस तसं त्यांचा आवाज छान येत होता आणि अशा प्रकारे उलटं सुलटं करून त्या शेंगा छानपैकी मस्त भाजून घेतला. अशा शेंगांना पाऊस सुरू असताना जरी खाल्ल्यानं खूप छान वाटतात किंवा ऑदर वेळेसुद्धा आपण खाऊ शकता. शॉर्ट ब्रेक म्हणा मुलांसाठी टिफिनमध्ये जरी आपण ह्या दिल्या ना तर खूप छान लागतात आणि मुलं आवडीने खातात. बाहेरच्या स्नॅकपेक्षा हे स्नॅक नक्कीच छान लागतात आणि जसं आपण भाजतो ना त्या तशा छान अशा कुरकुरीत लागत जातात आणि काही वेळ लागत नाही, फक्त 2 मिनटं लागतात. उलटं सुलटं करत राहायचं, म्हणजे त्या एक सतत ठेवल्या गॅसवर तर त्याच्या ते भाजेपर्यंत आपण दुसरं काम करू असं बिलकुल करायचं नाही.
गॅसवर ठेवल्या क्षणी आपण एक उलथणी घेऊन सारखं ते हलवत राहायचं, म्हणजे खालच्या शेंगा वरती यायला पाहिजे, वरच्या खाली जायला पाहिजे. असं करता करता सगळ्या शेंगा भाजल्या ना, सगळ्या शेंगा एकसारख्या भाजल्या जातात आणि खायलासुद्धा त्या खूप सुंदर लागतात. वरून जरा त्या थोड्या काळपट वाटल्या ना, पण आतून शेंगदाणा हा छान प्रकारे भाजला जातो. हे असे स्नॅक ना दुपारच्या वेळेस खायला खूप छान वाटतं किंवा आपल्याला कुठे जायचं आहे आणि काही करायला वेळ पण नसेल तर झटकेपट घेऊ शकतो आणि खाऊ शकतो. आणि हा स्नॅक आहे ना तो तुम्ही 2-4 दिवस तरी छान स्टोअर करू शकता. आणि याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हा स्नॅक तुम्हाला उपवास असतानासुद्धा कामात येतो. आता वटपौर्णिमा होती, त्या दिवशी बरेचसे कामं होते, त्या दिवशी मी हाच स्नॅक वापरला. कसं झटकेपट खाता पण येतो आणि बनवता पण येतो. आता आंब्यांचा सीझन होता, त्याच्यामुळे मला गावाकडनं खूप मोठ्या प्रमाणात असे आंबे आले होते आणि एवढे आंबे होते की ते फेकून द्यावेसे पण वाटत नव्हते, कारण की हे विदाऊट केमिकल आंबे होते, त्याच्यामुळे आम्ही याचा पुरेपूर वापर करून घेतो. आता सर्वात प्रथम एवढे आंबे करायचे काय? आता सुरुवातीला ते कच्चे होते. आता तुमच्याकडे पण जर कधी असे आंबे आले आहेत असतील ना, तर तुम्हाला एक ट्रिक सांगते. एक मस्त असा बॉक्स घ्यायचा, त्या बॉक्समध्ये काहीच टाकायचं नाही, डायरेक्ट त्याच्यातनं आंबे रचत जायचे. जसजसे आंबे कच्चे असतील ना ते खाली ठेवायचे, जे थोडे पिकले असेल ते वरती ठेवायचे, अशा एकावर एक असे आंबे रचत जायचे. आणि जर तुम्हाला हवंच असेल, तुमच्याकडे न्यूजपेपर असेल तर तुम्ही तो न्यूजपेपर खाली टाकला ना तर अतिउत्तम. आणि अशा प्रकारे मस्त सारे आंबे रचून द्यायचे आणि त्याच्यानंतर छानपैकी असं वरून एक न्यूजपेपर टाकायचा आणि त्याच्यावर एखादं कापड टाकून द्यायचं. बघा 7-8 दिवसात तुमचे आंबे छानपैकी पिकून जातात. आता इथे माझे बरेचसे आंबे 20% हे पिकत आलेले होते. आणि तुम्हाला सांगू का, अशा प्रकारे नॅचरल पद्धतीने आंबे जर पिकवले ना तर खूपच छान लागतात. बाजारातून आणलेले आंबे जर मुलांना खायला दिले ना तर ते एखादा किलो जरी मुलांनी खाल्ले तर त्यांना लगेच त्रास होतो. पण अशा प्रकारे जे आंबे आपण त्यांना खायला दिले ना, त्यांना पाहिजे तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते आंबे खाऊ शकतात आणि कधीच त्यांना त्रास होणार नाही, कारण की हे नॅचरल पद्धतीने आपण पिकवलेले असतो. सो चला, दिवसभराची ही धावपळ चालूच असते. त्याचप्रकारे आता मेडिकलमध्ये सुद्धा बरेचसे काम पडले होते. कसं असतं ना, रेग्युलर काम करत राहिलं ना तर फरक पडतो, पण 1-2 दिवस आपण जरी ॲबसेंट राहिलो किंवा आपल्या गैरहजेरीत दुसरं कोणी ते काम बघितलं ना, तर प्रत्येकाची कामाची पद्धत ही वेगवेगळी असते, त्याच्यामुळे हे आपल्या कामाचा लोड पडलेलाच असतो. त्यामुळे मी ना छानच मेडिकलची क्लिनिंग करून घेतली होती. मला शक्य तेवढा वेळ भेटला ना तर माझ्यासमोर जे काम असलं ते मी करून घेते, कारण की बऱ्याच वेळा कसं होतं, आज नको उद्या करू, उद्या नको परवा करू, अशातच आपले कामं हे पडतच जातं. आजचं काम उद्या पण, उद्याच्या कामाबरोबर परवाच्या कामाबरोबर, म्हणजे ते काम कमी होण्यापेक्षा ना वाढतच जातं. त्यामुळे मी सरळ सोपा एक पर्याय सॉरी पर्याय शोधला आहे की जे काम आहे ना ते किती पण कंटाळा येवो, पण ते लगेचच्या लगेच करून घ्यावं. म्हणजे कसं त्याच्यामागे एक समाधान पण भेटतं की चला हे माझं काम झालं, आता हे काम मला उद्या करायची काहीच गरज नाही. त्याच्यामुळे मी ना मला दिसलं क्लिनिंगचं तर मी ते झटकेपट करून घेते. आणि इथे मुलंसुद्धा घरी येऊन लागले होते, म्हणजेच मेडिकलमध्ये आले होते. आता तिथून आम्हाला घरी यायचं होतं. असं मी पूजेचं ताट सकाळीच रेडी करून ठेवलं होतं, जेणेकरून मुलं आल्यावर माझी धावपळ व्हायला नको. मंदिरात गेले तर बायांची अशी पूजा चालूच होते. त्याच्यानंतर आमचा नंबर लागला. आता पूजा करताना काही मी शूट करू शकले नाही, तर डायरेक्ट फेरे घेतानाच मी शूट केलं. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर तेवढे शेअर करू. मग आम्ही मैत्रिणींनी असं छानपैकी वडाला फेऱ्या मारल्या. आणि खरं सांगू का, या उपवासाच्या दिवशी ना काहीच चालत नाही, फक्त फळं चालतात. आणि ना मी तर आज आंब्यांवर आणि त्याच्या भाजलेल्या शेंगांवरच पूर्ण उपवास केला. आणि मला कुठेच असा थकवा पण नाही वाटला की चला आपण काही जेवणच केलं नाही किंवा क्रेविंगसुद्धा वाटले नाही. म्हणून म्हणते असे काही गोष्टी आपण घरात करून ठेवल्या ना तर खूप फायदेशीर ठरतात. त्या हेल्दी पण असतात आणि त्याचं आपल्याला काहीच नुकसान होत नाही आणि झटकेपट पण बनतात. तुम्हीसुद्धा असं घरात करून ठेवा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सो चला, तुमची वटपौर्णिमा कशी गेली ते तुम्ही मला नक्कीच सांगा. अशा प्रकारे मी तरी वटपौर्णिमा अशीच एन्जॉय केली होती. आणि चला म्हटलं आता साडी नेसलीच होती, रोज कुठे साडी नेसून होत नाही, आज नेसली ते म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवूया, शेअर करूया. तुम्हाला कशी वाटली माझी साडी ते मला तुम्ही नक्कीच सांगा. मी आज जास्त काही मेकअप केला नव्हता, जो मला योग्य वाटला म्हणजे 2-3 प्रोडक्ट वापरूनच मी हा मेकअप केला होता आणि एकदा मेकअप केला आहे. रोज रोज आपण काही करत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला छानसे 2-3 फोटो तरी काढून घेऊया. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट तुम्ही करत राहा. आता मी एकटी फोटो काढत असल्यावर मुलं कुठे मागे राहणार, त्यातल्या त्यात स्वराजला खूप हौस आहे असे फोटो काढायचे, तो सुद्धा आला आणि मस्ती करू लागला. तर चला म्हटलं नॅचरली फोटो कसे वाटतात ते काढूया आपण आणि बघूया. जसे जमलं तसं आम्ही क्लिक केले. तर त्याची वेगवेगळी पोज चालू होते, कुठे मस्ती होती तर कुठे काय त्याचं चालू होतं. सो धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असंच तुमचा सपोर्ट सदैव असू द्या आणि व्हिडिओ कसा वाटला म्हणजेच ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कळवा. तोपर्यंत बाय बाय.